देव मार्ग दाखवतो, विश्वास ठेवा. मित्रांनो, कधी असं वाटतं का आयुष्य अंधारात गेलंय, काय करावे, कुठे जावे, काहीच समजत नाही. अशा वेळी संत तुकाराम महाराजांचा एकच संदेश लक्षात घ्या, मनात देव असेल तर मार्ग आपोआप सापडतात. जेव्हा आपण चिंतेत असतो, मन वाईट विचारांनी भरलेलं असतं, तेव्हा मार्ग दिसत नाही. पण मन शांत केलं आणि देवाचं नाम घेतलं की अचानक मार्ग स्पष्ट दिसायला लागतो. एक वेळेस एक भक्त देवाला म्हणाला, देवा मी प्रयत्न करतोय पण मला रस्ता दिसत नाहीये. देवाने त्याच्या भक्ताला उत्तर दिलं, तू चालायला लागला की रस्ता मी उघडेल. हेच भक्तितत्व आहे. आपण विचार करतो की देव बाहेर आहे, पण देव म्हणजे आपल्यातील धैर्य, आपल्यातील प्रकाश आणि आपल्यातील दिशा देणारी जाणीव होय. म्हणून मित्रांनो, आज कितीही अडचण असेल तरी फक्त मनात देव ठेवून प्रयत्न करा, मार्ग नक्की उघडेल. देव कधीही आपल्याला निराश करणार नाही. जय हरी विठ्ठल.